Hello friends, welcome to SVeera creator. आज आपण पाहणार आहोत भगर, वरईचं तांदूळ किंवा उपवासाचं तांदूळ यापासून उपमा उपवासाचा उपमा कसा बनवायचा. एकदम झणझणीत आणि चटकदार असा हा उपमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. एक वाटी भगर घेतलेला आहे मी, मोठे वाटी भगर घ्यायचे. एक लहान वाटी शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे, एक छोटा कच्चा बटाटा, दाण्याचं कूट, जिरे आणि लाल तिखट. ते एका पॅनमध्ये, एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. यासाठी आपल्याला थोडं तेल जास्त घ्यायचं आहे. त्यामध्ये मी सर्वात आधी शेंगदाणे फ्राय करून घेते आहे. हे फ्राय केलेले शेंगदाणे जर आपण उपमा वापरले तर त्याची टेस्ट खूप छान येते. एकदम खमंग असं हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तुम्ही भाजलेले शेंगासुद्धा ह्यामध्ये घालू शकता. हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता हे तळून झालेले आहे शेंगदाणे, मी काढून घेते. आता यामध्ये आपण जिरे घालूयात. जिरे व्यवस्थित तडतडू लागले की त्यामध्ये आपण बटाट्याचे काप घालून घ्यायचे आणि ते व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण भगर घालणार आहोत. हे सगळं व्यवस्थित आपल्याला तेला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. भगर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भगर भाजलं गेलं की आपलं भगर लवकर शिजलं जातं. आता ह्यामध्ये आपण लाल तिखट लाल तिखट थोडं जास्तच घ्या, त्यामुळे एकदम झणझणीत असा उपमा रेडी होईल. दाण्याचं कूट सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता मी यामध्ये गरम गरम उकळतं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला ह्यात. सा एक वाटी वरईसाठी आपल्याला एक ग्लासभर पाणी लागलं असेल. हे व्यवस्थित आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, त्याचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे.
याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. मीठ घालून झालं की आपण त्याला त्यामध्ये तळलेले शेंगदाणे घालून घेऊयात आणि व्यवस्थित हलवून घेऊयात. त्यानंतर आपण थोड्या वेळाने त्याच्यावर झाकण ठेवून घेऊयात. झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, आपला उपमा रेडी आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर किती छान आलेला आहे. उपवासामध्ये हा असा उपमा खायला खूप छान लागतो. आपल्या तोंडाची चव गेलेली असते, तो झणझणीत उपमा खाल्ल्याने आपल्या तोंडाला खूप छान चव येते. हे बघा, मी हे सर्विंग बाउल प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. अशाच नवनवीन आणि चटपटीत रेसिपीसाठी SVeera creatorला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.